नमस्कार, ZUNJAR KRANTI न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शहादा येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भव्य पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन. शहादा येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भव्य पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये विज्ञान, तर्क, विवेक, समाज सुधारणा आणि महान विचारवंतांच्या लेखनावर आधारित अनेक पुस्तके विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. या उपक्रमाचा उद्देश समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन व विचार प्रवृत्ती विकसित करणे हा असून नागरिकांनी मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला भेट दिली आहे. प्रदर्शनाला विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या तसेच तरुण वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हा उपक्रम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने समाज जागृती मोहिमेचा एक महत्त्वाचा भाग मानला जात आहे. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी कृष्णा कोळी, शहादा. ओके.
नमस्कार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने दिवाळी बुक फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिवाळी म्हटले की प्रकाशाची, त्याचबरोबर ती ज्ञानाची व्हावी या हेतू ठेवून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेल्या बारा वर्षापासून दिवाळी बुक फेस्टिवलचं आयोजन करते. या बुक फेस्टिवलमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची पुस्तकं उपलब्ध आहेत. कथा, कादंबऱ्या, व्यक्तिमत्व विकास, आरोग्याच्या या सगळ्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आहेत. अगदी दहा रुपयापासून तर हजार रुपयापर्यंतची पुस्तकं देखील आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. पुस्तक म्हणजे आपल्याला ज्ञान देणारं, आपलं ज्ञान वाढवणारं असं हे साहित्य असतं आणि या साहित्याचा आस्वाद घेण्याची संधी नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादेकरांना आपण खास या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि दरवर्षी शहादेकर या बौद्धिक मेजवानीचा आस्वाद मोठ्या प्रमाणामध्ये घेतात. यावर्षी देखील आपण या दिवाळी बुक फेस्टिवलला भेट देऊन आपली बौद्धिक मेजवानी पूर्ण करावी अशी मी आपणास विनंती करतो. हे स्टॉल दिनांक तीस ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. ठिकाण आहे स्टेट बँकेच्या शेजारी कृषी भवनाच्या जवळ हे स्टॉल लावलेलं आहे. या स्टॉलला शहादेकरांनी भेट द्यावी अशी मी आपणास नम्र विनंती करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अलका कुलकर्णी आणि मी आत्ता अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आयोजित केलेल्या दिवाळी बुक फेस्टिवलच्या या पुस्तकांच्या स्टॉलमध्ये उभी आहे. गेल्या बारा वर्षापासून अंधश्रद्धा निर्मूलन समिती हा उपक्रम तन मन धन वेचून चालू ठेवला आहे. आम्ही आमचे कार्यकर्ते दिवस रात्र ह्याच्यासाठी राबत असतात. कशासाठी? तर आपल्यामध्ये, पालकांमध्ये, जनसामान्यामध्ये आणि विशेषतः मुलांमध्ये वाचन संस्कृती वाढावी. एखादं पुस्तक असताना ते खरंच अक्षर असतं, म्हणजे एकच माणूस तो वाचेल असं नाही. एक पुस्तक अनेक लोक वाचू शकतात आणि एखादं पुस्तक असं असतं की एखाद्याचं विचारसरणी, जगायची पद्धत, अंतर्बाह्य बदलून टाकायची ताकद त्याच्यात असते. तेव्हा आपल्या पाल्यांना, आपल्या मित्रांना, आपल्या समवयस्कांना घेऊन जरूर या स्टॉलला भेट द्या. एखाद वेळेस आपलेही आयुष्य आमूलाग्र बदलू शकते. धन्यवाद.
ZUNJAR KRANTI न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बाजूला आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा शहादा यांच्या वतीने भव्य पुस्तक व प्रदर्शन विक्रीसाठी या ठिकाणी दीपावली बुक फेस्टिवल ठेवलेला आहे. तरी वाचन चळवळ ही टिकायला पाहिजे म्हणूनच हे भव्य असं पुस्तकांचं, ग्रंथांचं या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि त्या स्टॉलमध्ये अनेक प्रकारचे पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत की जेणेकरून एक व्यवसाय नव्हे तर एक वाचन चळवळ टिकावी म्हणून हा स्टॉल या ठिकाणी भव्य असं पुस्तक प्रदर्शन च या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहे. तरी सदर प्रदर्शनचे सर्व शहादावासियांनी लाभ घ्यावा, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने विनंती करत आहोत की सर्वांनी या भव्य प्रदर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती करीत आहोत. झुंजार क्रांती न्यूज साठी कॅमेरामन घनश्याम सोनवणे सोबत कृष्णा कोळी, शहादा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.